फास्ट फूड आणि हॉटेलिंगच्या जमान्यात गावाकडची अस्सल चव हरवली आहे असं तुम्हाला वाटत असेल तर थांबा. ओम श्री गुरुमाऊली घेऊन आले आहेत चटण्या आणि मसाल्यांचा नैसर्गिक आणि गावाकडचा फॉर्म्युला. लाकडी घाण्यावरील तेल वापरून देशी मालापासून बनवलेल्या विटा गोल्ड स्पेशल, गावरान स्पेशल, मटन स्पेशल अशा चटण्या आणि मटन मसाला, चिकन मसाला, बिर्याणी मसाला असे अस्सल गावाकडची चव देणारे मसाले. त्यामुळे आता घरगुती जेवण, शेतातील पार्टीचे जेवण यांची चव तुम्हाला ओम श्री गुरु माऊली मसालाच देणार. सोबतच खपली गव्हापासून बनवलेल्या विविध स्वादातील शेवया तसेच स्पेशल व्हेज व नॉनव्हेज ग्रेव्ही मिळेल. प्रोप्रायटर खताळ बंधू यांचे ओम श्री गुरुमाऊली. पत्ता: घर क्रमांक 3419-2, ओम श्री गुरुमाऊली निवास, अहिल्यादेवी नगर, साळशिंगे रोड, विटा 415311, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. संपर्क 8554848714 आणि 9595028934.
स्व.पाणीदार आमदार अनिलभाऊ बाबर यांचे नाव पाणी योजनेला देण्यात येणार, मुख्यमंत्र्यांचे प्रतिपादन. परिसरातील शेतकऱ्यांना वरदान ठरणाऱ्या योजनेचे भूमिपूजन. टेंभू योजनेच्या पूर्ततेसाठी आमदार दिवंगत अनिल बाबर यांनी महत्त्वपूर्ण योगदान दिले आहे. त्यामुळे टेंभू योजनेच्या सहाव्या टप्प्याला अनिल बाबर यांचे नाव देण्यात येणार असल्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मंगळवारी जाहीर केले. सुळेवाडी विटा येथे टेंभू योजनेच्या सहाव्या टप्प्याचे भूमिपूजन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते झाले. राज्य उत्पादन शुल्क मंत्री शंभूराज देसाई, पालकमंत्री डॉक्टर सुरेश खाडे यांची प्रमुख उपस्थिती होती. मुख्यमंत्री शिंदे म्हणाले, टेंभूच्या सहाव्या टप्प्याचे भूमिपूजन आमदार दिवंगत अनिल बाबर यांच्याशिवाय होत आहे. टेंभू योजनेसाठी त्यांची तळमळ मी पाहिली आहे. भूमिपूजनाला ते हयात असायला हवे होते. नागरिकांना पाणी मिळालेच पाहिजे हा ध्यास त्यांचा होता. त्यांच्या मागे सुहास व अमोल बाबर विकास कामांचा पाठपुरावा करतात. त्यांच्या मागे एकनाथ शिंदे खंबीरपणे उभा आहे. टेंभू योजनेच्या भूमिपूजनातून काळ्या आईचे पांग फेडण्याचा प्रयत्न केला आहे. या योजनेतून लाभक्षेत्रातील हजारो शेतकऱ्यांना पाण्याचा लाभ होणार आहे. सांगली जिल्ह्यातील टेंभू म्हैसाळ योजनांना भरीव निधी उपलब्ध करून दिला आहे. यामुळे या क्षेत्रातील जमीन ओलिताखाली येऊन शेतकऱ्यांना दिलासा मिळत असल्याचे ते म्हणाले आहेत. यावेळी खासदार धैर्यशील माने, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुहास बाबर, अमोल बाबर, तानाजी पाटील, जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी, मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे, महापालिका आयुक्त तथा प्रशासक शुभम गुप्ता, जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे, पाटबंधारे विभागाचे मुख्य अभियंता हनुमंत गुणाले, अधीक्षक अभियंता CH Patole, Tembhu योजनेचे कार्यकारी अभियंता अभिनंदन हरुगडे आदी उपस्थित होते. बातमी संकलन उपसंपादक उदय दीक्षित, विटा.
शस्त्रदेवताभ्यो नमः. मंगलमूर्ती विद्यारंभे विवाहे च प्रवेशे निर्गमे तथा संग्रामे संकटे चैव विघ्नस्तस्य न जायते.